उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
आषाढी एकादशी निमित्ताने Dhule शहरातील मोवाडी उपनगरात चिमुकल्या वारकऱ्यांची दिंडीने सर्वांचं लक्ष वेधून घेतले. मोवाडी उपनगरातील पिंपळादेवी प्राथमिक बाल मंदिर शाळेतील 300 विद्यार्थी या दिंडीमध्ये सहभागी झाले होते. पारंपरिक वेशभूषाबरोबर विठ्ठल रुक्मिणी, ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम, मुक्ताई, संत एकनाथ आदींच्या वेशभूषा केलेल्या विद्यार्थीही दिंडीत सहभागी झाले होते. पंढरपूरप्रमाणे या चिमुकल्या वारकऱ्यांनाही रिंगण, फुगड्या आदी पारंपरिक खेळणी खेळण्यात आले. तसेच दिंडीच्या माध्यमातून लेक वाचवा लेक जगवा, झाडे लावा झाडे जगवा, सारे शिकूया पुढे जाऊया याविषयी विविध घोषणा फलक तयार करून जनजागृती करण्यात आली.
या तुम्ही पुढे या ना, इकडे या, इकडे येऊन जा. या ना, उभे राहा, या.
6 तारखेला आषाढी एकादशी आहे आणि मुलांना एक चांगले संस्कार व्हावे या उद्देशाने आमचे संस्था अध्यक्ष आदरणीय बापूजी यांच्या मार्गदर्शनाने आणि समस्त संचालक मंडळ आणि पालकांच्या सहकार्याने आम्ही दरवर्षी बालमंदिराचे आणि प्राथमिक विभागाच्या विद्यार्थ्यांचा दिंडीचा सोहळा आयोजित करत असतो. आज आमचे सिनियर बालवाडीचे विद्यार्थी आणि चौथीचे विद्यार्थी हे वारकऱ्यांच्या वेशामध्ये येऊन अगदी विठ्ठल नामाचा गजर करत आमच्या मोवाडी गावातून ही दिंडी जात असते. आमच्या गावातील सर्व भाविक मुलांच्या या रॅलीचं, या वारकरी दिंडीचं खूप मोठ्या उत्साहाने स्वागत करतात. घरोघरी माता भगिनी औक्षण करतात आणि या दिंडीबरोबर आम्ही वृक्ष दिंडी जी म्हणतो आपण, वृक्षाचं महत्त्व ते विशद व्हावं म्हणून आम्ही त्याचंही आयोजन करत असतो. त्याचबरोबर दिंडीच्या माध्यमातून वारकऱ्यांच्या बरोबर एक साक्षरतेचा संदेश पालकांपर्यंत जावा आणि गावातील लोकांनाही कळावा म्हणून एक साक्षरतेचं गीतही घेण्यात आलेलं आहे की त्याचा उपयोग व पालकांना साक्षरतेचं महत्त्व काय आहे हेही त्याच्यातून कळेल. हा या सर्व गोष्टींचा आम्ही विचार करत असतो. आणि दिंडी यशस्वी करण्यासाठी आमचे सर्व सहकारी शिक्षक बंधू भगिनी समस्त संचालक मंडळ सगळ्यांचं सहकार्य असतं. आणि आमच्या मोवाडी गावातील विशेष म्हणजे मोवाडी गावातील वारकरी संप्रदायाची आमची सर्व गावातील मंडळी आहे, भजनी मंडळी, खास करून सद्गुरू एकनाथ महाराज मंडळ. तर हे वारकरी मंडळाचे सर्व भजनी पदाधिकारी यांनाही आम्ही आवर्जून बोलवतो आणि तेही उत्स्फूर्तपणे आमच्या या दिंडीच्या कार्यक्रमात सहभागी होतात आणि आमचा आनंद द्विगुणित करतात.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.